महाकवी वामनदादा कर्डक यांचे फार पूर्वी गाजलेले उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा हे गीत घेऊन येत आहे. हे गीत आजच्या घडीला सुद्धा तेवढेच तंतोतंत लागू होत आहे. त्यामुळे हे गीतही आपल्याला नक्कीच आवडेल आणि आवडल्यास माझ्या अरुणोदय या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आयकॉन बटनला सुद्धा जरूर प्रेस करा आणि हे सर्व अगदी मोफत होत असते, हे सुद्धा आपण लक्षात घ्यावे. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. कानाची कवाडे इथली उघडलीच नाही, कानाची कवाडे इथली उघडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीत होता, आघाडीत होता जरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. मानसास पाणी पाजा, मानसास पाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी. मानसास पाणी पाजा, मानसास पाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी. इतिहास होता, इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी, दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
राम दाखवा रे तुमचा राम दाखवा रे, वामनास थोडी त्याची चवी चाखवा रे. राम दाखवा रे तुमचा राम दाखवा रे, वामनास थोडी त्याची चवी चाखवा रे. वामनास थोडी त्याची चवी चाखवा रे. बोलले पुजारी, बोलले पुजारी, जा थेडग्यांनो जा जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. धन्यवाद.